नमस्कार, हृदया किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला मग आज आपण बनवूया PaniPuri. पाणीपुरीसाठी आपण पाणीपुरीचे आपण आता फुगे घेतलेले आहेत. पाणीपुरीचं तिखट पाणी बनवण्यासाठी आपण आता हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, अद्रक घेतले आहे, जलजिरा घेतलेला आहे, पाणीपुरीचा मसाला घेतलेला आहे, इथे पुदिना घेतलेला आहे आणि हे सेंद्र सेंद्र मीठही आपण घेतलेलं आहे. पाणीपुरीसाठी आपण आता बटाट्याचे सारण करून आपण बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण टमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे बटाटे आपण धुवून स्वच्छ उकळून घ्यायचे कुकरला. आपण आता बटाटे उकळायला टाकलेले आहेत. चला आता आपण झाकण लावून घेऊ कुकरचं. आपण आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता आपण तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. पाणीपुरीचे आपण फुगे तळण्यासाठी तेल तपत ठेवलेलं आहे. चला आता आपण तेल गरम झाल्यानंतर पाणीपुरीचे फुगे तळून घेऊ. आपण आता तेल तपून घेतलेलं आहे आपलं. चला आता आपण फुगे तळून घेऊ. पाणीपुरीचे फुगे आपले आता तळले गेलेले आहेत. चला आता आपण तिखट पाणी आता आपण बनवून घेऊ. पाणीपुरीच्या पाण्यासाठी आपण पुदिना टाकलेला आहे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आपण टाकून घेऊ आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण याला आता मिक्सीमध्ये काढून घ्यायचं. यामध्ये आपण आता थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. चला आता आपण मिक्सीमध्ये काढून घेऊ. तिखट पाणी आता आपण मिक्सीमधून काढून घेतलेलं आहे. चला आता आपण त्यामध्ये पाणीपुरीचा मसाला टाकून घेऊ. त्यामध्ये आपण पाणीपुरीचा मसालाही टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण लिंबाचा रसही टाकून घेऊ. जलजिऱ्याची पुडी आपण त्यामध्ये मसाला तेही टाकून घेऊ. चवीनुसार आपण आता सेंद्रिय मीठही टाकून घेऊ. त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं पाणीपुरीचं पाणी आता रेडी झालेलं आहे. चला आता आपण बटाट्याचं सारणही करून घेऊ. आपले बटाटे आता झालेले आहेत, उकडलेले आहेत. बटाटे आपले उकडलेले आहेत. चला आता आपण त्यांचे सालही काढून घेतलेले आहेत. आता आपण त्यांचं सारण तयार करून घेऊ. आता आपण यामध्ये टमाटा, कांदा हे टाकून घेऊ. कोथिंबीरही आपण आता टाकून घेतलेली आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊ. थोडं आपण यामध्ये आता सेंद्रिय मीठही टाकून घेऊ. सेंद्रिय मीठ आपण आता टाकून घेतलेलं आहे. चला आता आपण याला मस्तपैकी मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण आता थोडी चटणी टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं याला. चला आता आपण पाणीपुरीची प्लेट तयार करून घेऊ. तर आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण आता फुग्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आपली PaniPuri आता रेडी झालेली आहे. आपली पा आपण पाणीपुरीची डिश आता रेडी करून घेतलेली आहे. मस्तपैकी आपली फुगे आता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.